कोणती वेब सिरीज बघतोयस दिनेश?
अरे माने, वेब सिरीज नाही, इन्व्हेस्टमेंटचे थोडे फंडे शिकतोय. एकापेक्षा एक फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स आहेत सोशल मीडियावर.
सोशल मीडियावर फायनान्शियल ॲडव्हाइस. हम्म. ऐक, तू म्हणत होतास ना की तुझ्या बंटीला फ्रेंच शिकायचंय?
हो यार, शिकायचं तर आहे. कोणी एक्सपर्ट नजरेत असेल तर सांग.
अरे आहे ना, आपले चारशे चार वाले मिश्राजी हल्लीच फ्रान्सहून परत आलेत. त्यांच्याशी बोलू? भाऊ, हल्ली ते लोकांना हाय हॅलो नाही म्हणत, सगळ्यांना म्हणतात बॉन्जोर. <laughs>
<laughs> अरे काय माने, ते हॉलिडेसाठी गेले होते फ्रान्सला, त्यांना कुठून येणार फ्रेंच? कोणी एक्सपर्ट सांग ना.
एक्झॅक्टली. ज्याप्रमाणे तुला बंटीला शिकवायला एक्सपर्ट हवा आहे, तसंच इन्व्हेस्टमेंटसाठी योग्य माहितीवर भरवसा ठेवला पाहिजे.
राईट. हो यार माने, तुझं म्हणणं तर अगदी बरोबर आहे, पण योग्य माहिती मिळणार कुठे?
हम्म. अरे मित्रा, सेबी आणि B S E खूप वेगवेगळ्या पद्धतीने माहिती देतात.
अ, उदाहरणार्थ?
अशी.
मिस्टर माने खूप शहाणे, योग्य ऍडवाइस जाणतात घेणे.